आज होणार आठव्या हप्त्याचे पैसे वाटप. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. आज दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आणि आत्ताची सगळ्यात मोठी अपडेट समोर आलेली आहे. लाडकी बहीण योजनेचे एकूण चौदा जिल्ह्यांमध्ये आज पैसे वाटप होणार आहे आणि हे पैसे फक्त काहीच महिलांच्या अकाउंटमध्ये येणार आहेत. तसेच अजूनही दोन ते तीन महत्त्वाचे अपडेट आलेले आहेत. ज्या महिलांना जानेवारीचा हप्ता अजूनही मिळालेला नसेल त्या महिलांसाठी सुद्धा एक खूप मोठी अपडेट समोर आलेली आहे, ती आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. पण त्या अगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण इथे तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या सगळ्या नवनवीन अपडेट लवकरात लवकर आणि अचूक पाहायला मिळतात. लाडकी बहीण योजनेचे एकवीसशे रुपये फक्त या चौदा जिल्ह्यांमध्येच येणार आहेत आणि तेही फक्त काही निवडकच महिलांना. तर ते चौदा जिल्हे कोणते आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्या जिल्ह्यांची यादी आपल्याकडे आलेली आहे. पण त्या अगोदर लाडकी बहीण योजनेचे आतापर्यंत सात हप्ते म्हणजेच दहा हजार पाचशे रुपये तुमच्या अकाउंटवर जमा झालेले आहेत आणि बऱ्याचशा महिला अशा आहेत की ज्यांना अजून सात हप्ते मिळालेले नाहीत, म्हणजेच त्यांच्या अकाउंटवर अजून दहा हजार पाचशे रुपये जमा झालेले नाही. तर तुमच्या अकाउंटवर आतापर्यंत किती हप्ते आले आणि किती पैसे जमा झाले हे कमेंट करून नक्की सांगायचे आणि जानेवारीचे सुद्धा पैसे आले की नाही हे सुद्धा सांगायचे आहे. आता लाडकी बहीण योजनेचे आज एकवीसशे रुपये वाटप होणार आहे आणि तेही फक्त या चौदा जिल्ह्यांमध्येच पैसे मिळणार आहेत. आजपासून फेब्रुवारीचा हप्ता वाटप सुरू झालेलाच आहे, पण आता आठवा हप्ता मिळण्यासाठी काही नियम आणि अटी आहेत ज्या तुम्हाला पूर्ण कराव्याच लागणार आहेत आणि या नियम आणि अटी जर तुम्ही पूर्ण केल्या तरच तुम्हाला आठवा हप्ता जो आहे तुमच्या खात्यावर जमा होणार आहे, अन्यथा तुम्हाला एकही रुपया मिळणार नाही. चला तर मग त्या नियम आणि अटी कोणत्या आहेत हे आपण अगोदर जाणून घेऊया. यामधील सर्वात पहिली अट अशी आहे की जर तुम्ही सरकारच्या इतर कोणत्याही योजनेचा लाभ घेत असाल, म्हणजे जर तुम्ही संजय गांधी निराधार योजना किंवा श्रावणबाळ योजना या योजनांपैकी कोणत्याही एका योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार नाहीत, अशी माहिती महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. त्यामुळे या महिलांचे अर्ज बाद होणार आहेत. आता याच्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचा आधार कार्ड तुमच्या बँक अकाउंटशी लिंक असायला हवं आणि सगळ्या गोष्टी क्लिअर असायला हवेत, म्हणजेच तुमचं के वाय सी ॲक्टिव्ह असायला हवं, तरच तुम्हाला आठवा हप्ता म्हणजेच एकवीसशे रुपये तुमच्या अकाउंटवर येतील, अन्यथा तुम्हाला आठवा हप्ता मिळणार नाही. त्यामुळे सगळ्यात अगोदर बँकेत जाऊन तुमचं आधार कार्ड तुमच्या बँक अकाउंटशी लिंक आहे की नाही हे तपासून घ्या. त्याच्यानंतर तिसरी अट अशी आहे की तुमच्याकडे पिवळं किंवा केसरी रेशन कार्ड असायला हवे आणि तुमच्या कुटुंबाचं उत्पन्न हे आठ लाखांपेक्षा कमी असायला हवं, तरच तुम्हाला आठव्या हप्त्याचे पैसे मिळणार आहेत, अन्यथा तुम्हाला या योजनेतून बाद केलं जाईल. आणि चौथी आणि शेवटची अट अशी आहे की तुमच्याकडे किंवा तुमच्या कुटुंबामध्ये चारचाकी वाहन नसायला हवं. जर तुमच्याकडे चारचाकी वाहन किंवा फोर व्हीलर असेल तर या योजनेचे पैसे तुम्हाला मिळणार नाहीत. पुण्यात जवळपास चौतीस हजार महिलांकडे चारचाकी वाहन असल्यामुळे त्यांचे अर्ज बाद झालेले आहेत. लाडक्या बहिणींना पंधराशे नाही तर एकवीसशे रुपये वाटले जाणार आहेत, म्हणजे त्यांच्या हप्त्यामध्ये सहाशे रुपयांची वाढ केलेली आहे. आता तुम्ही इथे पाहू शकता की चौदा जिल्हे कोणते आहेत ज्या जिल्ह्यांमध्ये आज पैसे वाटप होणार आहे. तर मित्रांनो, सगळ्यात पहिला जिल्हा म्हणजे छत्रपती संभाजीनगर, त्याच्यानंतर अहिल्यानगर, त्याच्यानंतर बीड, परभणी, सातारा, पुणे, ठाणे, नागपूर, सांगली, मुंबई शहर आणि मुंबई उपनगर या जिल्ह्यांमध्ये आज एकवीसशे रुपयाचे वाटप होणार आहे. आणि सगळ्यात अगोदर पैसे यायला सुरुवात होणार आहे ती म्हणजे नागपूर आणि पुणे या दोन जिल्ह्यांमध्ये, सोबतच इतर जिल्हे असतील तिथे सुद्धा पैसे यायला सुरुवात होणार आहे. आणि जर तुम्ही या चौदा जिल्ह्यांमध्ये राहणारे असाल तर तुमचं नाव आणि जिल्हा कमेंट करून सांगायचे आहे.
आणि तुम्हाला पैसे आले की नाही हे हो किंवा नाही मध्ये कमेंट करून सांगायचे, म्हणजेच आपल्याला समजेल की किती महिलांना पैसे आलेले आहेत आणि किती महिलांना अजून पैसे यायचे बाकी राहिलेले आहेत. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन आला तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.